Audio Jungle.
Vishal Maharashtra प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर. आज मी भाईंदरमध्ये बाबासाहेब आंबेडकर जयंती आयोजित करण्यात आली आहे. युवा सामाजिक प्रतिष्ठान और चेतना फाउंडेशनच्या वतीने आज मेडिकल कॅम्प केलेला होता आणि मेडिकल कॅम्पमध्ये इथले भाईंदरचे लोकांनी याच्यामध्ये हे केलं आहे. ते डॉक्टर आहे, ते थोडे आपल्याला सांगतील.
नमस्ते, मी काशीमीरा आजो हॉस्पिटलमधून सिस्टर आलेली आहे. माझं नाव सुजाता संभाजी पवार. मी वेस्टर्न पार्कमधून आले आहे. आज आम्ही चैतन्य फाउंडेशन श्रीमती स्वप्नाली म्हात्रे तिने आम्हाला सांगितलं, तर आम्ही कॅम्प केला. तर आम्ही 100 पेशंटला बघितलं, ECG, BP checkup. आमची डॉक्टर नेहा तिने पण आम्हाला खूप सपोर्ट केला आणि इकडच्या मंडळींनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. आम्हाला खूप बरं वाटलं कॅम्प करून. आमचे 100-150 पेशंट झालेले आहे. कुणाला काही असेल तर तुम्ही आमच्या हॉस्पिटलला येऊन नक्की व्हिजिट करा, तुमचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. बस एवढंच बोलते, धन्यवाद.
तसेच आपले डॉक्टर आहे, ते पण थोडे आपल्याला सांगतील सकाळपासून किती आहे.
मला काही येत नाही बोलायला.
इथे युवा प्रतिष्ठान आणि चैतन्य फाउंडेशनच्या निमित्ताने आंबेडकर जयंती साजरी करतो आहोत आणि त्यासाठी आज आम्ही सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मेडिकल कॅम्प आयोजित केला होता आणि बरेच लोकांनी छान सपोर्ट केला आणि डॉक्टर, नर्स खूप छान आम्हाला मिळाले आणि खूप सगळ्यांना मस्त सपोर्ट केला त्यांनी.
संध्याकाळी काय कार्यक्रम आहे तुमचा आता?
हो, संध्याकाळी आमचा आज नाटक आहे, एकपात्री प्रयोग आहे आणि 6:30 ते 7:30पर्यंत आणि 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत, 10 ते 11 पण वाजले.
नाटकाचं नाव काय आहे?
सावित्रीबाई फुले प्रतिष्ठान असं आम्ही एक नाटकाचं नाव आहे आणि एकपात्री नाटिका आहे इथे तासाभराची.
हां हां, तुम्ही अभिनेता आहे.
हा, मी एक ऍक्ट्रेस आहे, पण ज्या करणाऱ्या आहेत त्या ऍक्ट्रेस मुंबईमधून आम्ही बोलवले आहेत आणि संध्याकाळी 9 वाजल्यापासूनचा ऑर्केस्ट्रा आहे, तो आम्ही अलिबागमधून बोलवलेला आहे असं. आणि छान इथे प्रोग्राम आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद खूप सुंदर आहे, तर तुम्ही पण ह्या प्रोग्रामचा लाभ घ्या संध्याकाळी. धन्यवाद.
तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे राजेश सोलंकी आहे, त्यांचा सहभाग असतो आणि आपलं थोडं सांगते मार्गदर्शन.
नमस्कार. युवा सामाजिक प्रतिष्ठान चैतन्य फाउंडेशन नवघर नाका कामगार संघटना भारतीय समाज उन्नती संघ या संस्था आम्ही जोडली आहे आणि यांचा आम्ही खूप मतलब चांगला आयोजक काम आहे आणि चांगल्याला लाभ आहे आमचा. आणि काही जे आमचा 27 एप्रिलला जो आम्ही बाबासाहेबांची जयंती घेतली आहे ते खूप प्रकारे चांगली झाली आहे आणि होणार आहे, साजरा करणार आहे. संध्याकाळी आमचा नाटक आहे आणि ऑर्केस्ट्रा आहे आणि जेवण ठेवलं आहे. ते भंडारसारख्या 2-3 हजार माणसं येणार आहे आणि सगळं असे आम्ही कार्यक्रम चालू ठेवणार आहे. जय भीम, जय बुद्ध, नमो.
तसेच आपले सामाजिक क्षेत्रातले तांबे साहेब आहे, ते थोडे आपल्याला सांगतील काय त्यांचा उपक्रम आहे.
आज म्हणजे जो 14 एप्रिलचा कार्यक्रम होता, आम्ही आज 27 तारखेला ठेवण्यात आला, कारण घरोघरी जयंती निघतो आणि पुऱ्या देशात जयंती निघतो. त्यामुळे आज युवा सामाजिक प्रतिष्ठा चैतन्य फाउंडेशन नवघर नाका, आपलं नवघर नाका येथे झालेलं आहे. तरी आज ऑर्केस्ट्रा पण ठेवला, जेवणाची व्यवस्था, अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. तरी हा हमेशाच कार्यक्रम तांबेच्या मार्फत होतो. संतोष तांबे या कार्यक्रमाचं नेहमी नियोजन करत राहतात. जय भीम.
तसेच काय महिला पदाधिकारी पण कार्यकर्ते आहे, नम्रता पवार, ते सांगतील आज सकाळपासून कसा कार्यक्रम झाला आहे.
नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. मी नम्रता पवार. आपल्या युवा प्रतिष्ठान आणि चैतन्य फाउंडेशन आणि कामगार संघटना यांच्या माध्यमातून बाबासाहेबांची 134वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो. गेल्या सकाळपासून आपल्या इथे आपण आयोजित केलेला आहे, मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. अशी आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आणि संध्याकाळी आपल्या इकडे सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आपल्या इथे एक सावित्रीबाई फुलांचं एक पात्री पदनाट्य होणार आहे. आणि त्याचबरोबर जसं बाबासाहेब म्हणत होते की माझा जो प्रचार आहे तो माझ्या शाहिरांनी गाण्याच्या माध्यमातून पोहोचवला, म्हणजे माझं एक 10 भाषण तसं माझ्या शाहिराचं एका गाण्यातून पोहोच, त्याचप्रमाणे आपण गाण्यामधून प्रबोधन करण्यासाठी इथे सामाजिक ऑर्केस्ट्राचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि आमच्या चैतन्य फाउंडेशनच्या अध्यक्ष स्वप्नाली म्हात्रे, तसेच आमचे तांबे साहेब आणि कामगार सेनेचे संघटना बऱ्याच दिवस झाले झटत आहेत या कार्यक्रमासाठी. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त जनता इथे उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करते आणि सगळ्यांना कार्यक्रमाच्या चांगला व्हावासाठी शुभेच्छा देते. नमो बुद्धाय, जय भीम.
तसेच आपल्याकडे स्वप्नाली म्हात्रे आहे अध्यक्ष, ते थोडे सांगतील सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले ते.
नमस्कार, जय भीम. सकाळपासून आम्ही मेडिकल कॅम्प ठेवलेला. तसेच संध्याकाळी आमचा, मला प्रॉपर बोलता नाही येत. तसेच संध्याकाळी आम्ही ऑर्केस्ट्रा आहे आणि सावित्रीबाई फुलांचा एकपात्री नाटक ठेवलेलं आहे.
तसेच आपण बघतो भाईंदरमध्ये चांगल्या प्रमाणे प्रतिसाद भेटत आहे. मेडिकल कॅम्प आहे, त्यानंतर यांनी चांगलं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून एक पात्री सावित्रीबाई फुलेंचं एक पदनाटक होणार आहे. तसंच आपण बघतोच आहे भाईंदरमध्ये संध्याकाळी सेन भोजनाचा पण कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्यामध्ये हजारो लोक संख्येने त्याच्या उपस्थित. जय भीम.
Audio Jungle.